मी
आता बटाट्याचे दोन काप आहेत.
आपण बटाट्याचे दोन काप घेऊ.
बोला, नुसतं मुक्यानं टाकू नको. आता आपण बटाट्याचा एक काप या ह्याच्यामध्ये टाकणार आहोत एका ग्लासामध्ये आणि एक काप बिना मिठाच्या ग्लासात टाक.
एका ग्लासमध्ये थांब जरा, इकडले टाक.
आपण
हं. बोल.
टाकणार आहोत.
हं.
एक एक बटाट्याचं हे अर्धा पीस ह्याच्यात टाकणार आहे.
पीस.
कसं काय कसं काय हो मॅडम?
कुठं कसं काय आदरच आहे बोला.
तर ही बटाटा आपल्याला असं खाली बुडायला गेलेलं दिसतंय आणि ही
हं.
हे वर आहे.
बटाटा आपल्याला तरंग तरंग.
हे कशामुळे दिसत आहे तुम्हाला माहिती आहे मुलांनो? तर आपण दोन ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. ह्या ग्लासात मध्ये आपण मीठ टाकलेलं आहे दोन चम्मच आणि ते मीठ आपण काय केलेलं आहे, विरघळलेलं आहे. त्याच्यामुळं मिठाचं प्रमाण हे काय झालेलं आहे, याच्या म्हणजे पाण्याची घनता वाढलेली आहे. त्याच्यामुळं पाण्याची घनता वाढल्यामुळं हे जे बटाट्याचं काप आहे ते आपल्याला क-, ग्लासामध्ये कसं दिसतंय, आदर दिसतंय, तरंगत असलेलं दिसतंय.
वेदिका
आणि या ग्लासामध्ये आपण मीठ टाकलंय का? नाही.
नाही.
मग ह्याच्यामध्ये पाण्याची घनता कमी पडल्यामुळे ते, अ, बटाट्याचा जो काप आहे तो बटाट्याच्या म्हणजे ग्लासाच्या बुडाशी बुडालेला आहे.
शिष्याचं दात कसं काढलंय.
हा, स्टॉप कर.
माझा चष्मा.
धन्यवाद असं म्हणा तुम्ही.